Love you Shrikalp मित्रांनो. तर प्राणायाम हे कधी घाईने, गडबडीने, वेगाने कधीही करू नये. प्राणायाम हे नेहमी शांत मनाने, स्थिर मनाने, संथ गतीने केला पाहिजे. म्हणजेच श्वास घेताना एकदम हळू सावकाश घ्यायचा आहे, जितका शक्य तितका धरून ठेवायचा आहे आणि हळूहळू संथ गतीने आपल्याला श्वास सोडायचा आहे. म्हणजेच कसं आहे मित्रांनो, की श्वास घेताना जर आपण फोर्सफुली घेतलात किंवा सोडताना आपण जर तो फोर्सफुली सोडला तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला नंतर दिसून येतात. म्हणून श्वास घेताना किंवा सोडताना आपल्याला एकदम सावकाश, संथ गतीने आपल्याला तो घ्यायचा किंवा सोडायचा आहे, जेणेकरून आपल्या मनाची गती स्थिर होईल. साधारणतः श्वास घेताना आपल्याला एक मात्रा, श्वास धरून ठेवताना दोन मात्रा आणि श्वास सोडताना दोन मात्रा. आयडियली ह्या रेशिओ प्रमाणे आपल्याला रोज प्राणायाम करायचा आहे. आणि जर ह्यामध्ये जर आपण पारंगत असाल, जसे योगी असतात, तर ते श्वास घेताना एक मात्रा, श्वास धरून ठेवताना चार मात्रा आणि श्वास सोडताना दोन मात्रा, अशा पद्धतीने आपण जर नित्यनियमाने प्रॅक्टिस केली तर आपलंही आरोग्य उत्तम राहू शकतं आणि हे आपल्या मनाच्या आरोग्यासाठी एक वरदानच आहे. तसेच स्ट्रेस फ्री आयुष्य जर आपल्याला जगायचं असेल तर आपण या पद्धतीने रोज प्राणायाम हा केला पाहिजे. Love you Shrikalp.